जळगाव तालुक्यातील कानसवाडी शिवारात किरकोळ वादातून एका छत्तीस वर्षीय माजी उपसरपंच तरुणाचा छातीत धारदार शस्त्राने वार करून निर्घृण खून केल्याची घटना शुक्रवारी एकवीस मार्च रोजी सकाळी आठ वाजता घडली आहे. ही घटना घडल्यानंतर जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात नातेवाईकांची गर्दी झाल्याचे पाहायला मिळाले. युवराज सोपान कोळी, वय पस्तीस, राहणार कानसवाडी, तालुका जळगाव असे मयत झालेल्या तरुणाचे नाव आहे. या संदर्भात अधिक माहिती अशी की युवराज सोपान कोळी हा तरुण आपल्या आई वडील, तीन मुलं, पत्नी यांच्यासह भादली येथे वास्तव्याला होता. शेतीचे काम करून तो आपला कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होता. युवराज कोळी याचे गुरुवारी रात्री काहींसोबत वाद झाला होता. या वादातून अज्ञात तीन तीन जणांनी चाकू आणि चॉपरने वार करून त्याचा खून केला. ही भयंकर घटना काही शेतकऱ्यांच्या समोर घडल्याने त्यांनी घटनास्थळी धाव घेतली होती. तोपर्यंत मारेकरी पसार झाले होते. युवराज कोळी यांना तातडीने शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आले. यावेळी वैद्यकीय अधिकारी यांनी तपासून ते मयत झाले असल्याचे घोषित केले. यावेळी नातेवाईकांनी जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात प्रचंड गर्दी करत आक्रोश केला होता. मयत हे शिंदे गटाचे माजी उपसरपंच असल्याची माहिती गावकऱ्यांनी दिली आहे.